नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1700, सरासरी 1000 रुपये. चंद्रपूर गंजवड 1000 ते 1500, सरासरी 1300 रुपये. मुंबई 800 ते 1500, सरासरी 1150 रुपये. सातारा 500 ते 1200, सरासरी 900 रुपये. नागपूर 800 ते 1400, सरासरी 1250 रुपये. हिंगणा 1600 ते 2000, सरासरी 1866 रुपये. लासलगाव विंचूर 700 ते 1600, सरासरी 1220 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1622, सरासरी 1250 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.